नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या इंस्टाग्राम पेजवरती आणि यूट्यूब चॅनलवरती. आता आपण एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. त्याचं नाव आहे कमी बजेटमध्ये मार्केटिंग कशी करावी. तर प्रत्येकाचा मला म्हणजे प्रश्न होता की आमच्याकडे आता सध्या म्हणजे मार्केटिंगसाठी म्हणजे एखाद्या मार्केटिंग एजन्सीला आम्ही काम देऊ शकत नाही, आमचं आता एवढं म्हणजे स्टार्टिंगला आमचं एवढं मोठं बजेट नाही. तर तुम्ही सुरुवातीला मार्केटिंग करण्यासाठी तुमच्या एक स्मार्ट मोबाईलमधून मार्केटिंग करू शकता. जर तुमचा एखादा बिझनेस असेल, म्हणजे मी लोकली पकडतो, जर तुमचा म्हणजे ट्रॅव्हलिंगचा बिझनेस असेल किंवा कार डीलरचा असेल किंवा डेकोरेशन बिझनेस असेल किंवा मेकअप आर्टिस्ट असाल किंवा क्लोदिंग ब्रँड असेल, मल्टिपल बिझनेस टाईपचे वेगवेगळे बिझनेस असतील, तर तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही जर बिझनेस ओनर असाल आणि तुम्हाला मार्केटिंग करायचे आणि मी कसं करू, तर तुम्ही एक कॅमेरा फोननी तुमचे व्हिडिओ प्रॉडक्टचे शूट करू शकता आणि तुमच्या प्रॉडक्टविषयी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगू शकता की हा हे माझे हे प्रॉडक्ट आहे, याच्यामध्ये हे बेनिफिट आहे, याच्यामध्ये ही प्राईज आहे, आम्ही लोकलपेक्षा वेगळी प्राईस देतो, वेगळा डिफरन्स आहे. कस्टमरला तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या प्रॉडक्टची माहिती किंवा तुमचा ॲड्रेस, फोन नंबर, पूर्ण बिझनेसचं नाव, डिटेल्स बिटेल्स सगळं तुम्ही त्या प्रॉडक्टविषयी तुम्ही त्या व्हिडिओ बनवू शकतात. आणि ते व्हिडिओ जर बनवल्यानंतर तुम्ही Instagram, Pinterest, Quora, Medium, local website ह्या त्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही हा व्हिडिओ अपलोड करू शकता. आणि जर व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर पण तुम्हाला जर आता गुगलला लोक सर्च करतील, त्यासाठी गुगल मॅप असतो, गुगल मॅपवरती तुमचा बिझनेस लिस्ट करा. लोकल डायरेक्टरी वेबसाईट असतात त्याच्यावरती तुमचा बिझनेस लिस्ट करू शकता. इंडिया मार्ट, जस्ट डायल, सुलेखा, वेगवेगळ्या लोकली वेबसाईट असतात, त्याला लोकल एस ई ओ म्हणतात, त्याच्यावरती तुम्ही तुमचं कंटेंट टाकू शकतात. त्याचा स्टडी करून तुम्ही त्याच्यावरती प्रॉपर पद्धतीने अभ्यास करून तुम्ही त्याच्यावरती काम चालू करू शकता. आणि जर तुम्ही काम चालू केलं, तुम्हाला अडचणी पण येतील, तुम्ही त्या अडचणीवरती थोडी थोडी मात करू शकता स्टार्टिंगला. आणि स्टार्टिंगला कोणाकडं पण मार्केटिंगसाठी बजेट नसतं, आपले म्हणजे यंग एंटरप्रेन्योर असतात त्यांच्यासाठी प्रत्येकसाठी मार्केटिंगला बजेट नसतं, तर तुम्ही स्वतःही मार्केटिंगसाठी व्हिडिओ बनवू शकता. जर ते बनवले तर तुमच्यासाठी बिझनेससाठी पण चांगल्या पद्धतीने हेल्प होईल आणि तुमचा बिझनेस पण ग्रो होईल. आणि तुम्ही जर तुम्ही कंटेंट क्रिएशनमध्ये जर इन्फ्लुएन्सर बना बनायचा प्रयत्न करत असाल, तुम्ही ते पण करू शकता. आणि प्रत्येकाला काही सुरुवातीला म्हणजे स्मार्टली गॅजेट बिजेट काही नसतात स्मार्ट याच्यामध्ये, प्रत्येकाची परिस्थिती त्या पद्धतीची नसती, तर तुम्ही त्या स्टार्टिंगला पण तुम्ही मोबाईलनी शूट करा. मोबाईलनी जेवढं तुम्हाला मोबाईलनी करता येईल तर ते ते मोबाईलनी सुरुवातीला करा. त्याच्यामध्ये ग्राफिक पण तुम्ही मोबाईलमध्ये बनवू शकतात, व्हिडिओ बनवू शकता, व्हिडिओ एडिट पण मो मोबाईलमध्ये करू शकतात. आता माझे काही काही व्हिडिओ मी मोबाईलमध्ये पण करतो, त्याच्यानंतर काही लॅपटॉपमध्ये पण व्हिडिओ शूट करतो. जसे व्हिडिओ असतील तसे त्या पद्धतीने मी शूटिंग करत असतो. आणि तुम्हाला पण म्हणजे जर कमी बजेटमध्ये जर करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. मग जसे जर तुमचा बिझनेस वाढेल, तुमचा ग्रोथ होईल आणि तुम्ही जर इन्फ्लुएन्सर असाल, तुम्हाला जर कॉ कॉलॅबरेशनचे जसे पैसे येतील, तुम्ही थोडे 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 पद्धतीने गॅजेट बिजेट तुम्हाला जे ज्या गोष्टी लागत असतात त्या गोष्टी तुम्ही खरेदी करून त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये तुमची इम्प्रूव्हमेंट करू शकतात. आणि याच्यामध्ये एकच गेम आहे, कन्सिस्टन्सी ठेवा. म्हणजे दररोज एक एक व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करा, जेवढं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही मिनिमम तुम्ही व्हिडिओ अपलोडिंग केलं तर तुम्हाला ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्हाला एक रिझल्ट निर्माण होईल आणि तुमचा बिझनेस पण ग्रो होईल, सेल्स होईल आणि इन्क्रीमेंट वाढेल, तुमची लॉयल्टी वाढेल आणि सर्व काही या गोष्टी तुमच्या वाढतील. पर्सनल ब्रँड वाढवण्यासाठी पण जर तुमचा पर्सनली जर ब्रँड वाढवायचा असेल तरी तुम्ही ते व्हिडिओ शूट किंवा तुम्ही पर्सनली कंटेंट क्रिएशन तुम्ही उतरू शकतात. हे आणि एकदम फ्री आहे, याच्यामध्ये काही कॉस्ट नाही, पण तुम्हाला स्वतः शिकायला लागेल व्हिडिओ एडिटिंग म्हणजे काय असतं, क कधी कट करायचा व्हिडिओ, हे सगळे तुम्हाला या गोष्टी शिकून त्याचा स्टडी करून तुम्ही त्या कमी बजेटमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवणं किंवा बिझनेसला ग्रो करणं, पर्सनल ब्रँड वाढवणं याच्यामध्ये तुम्ही करू शकतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तर हे आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.